Press Conference घेण्याचं महत्त्वाचं कारण तुम्हाला इथे दिसलं असेलच. आमची टीम परत एकदा गेला माधव कुणीकडे हे एकोणीसशे ब्याण्णव साली आम्ही जे नाटक केलं होतं ते नाटक आम्ही परत करतोय. मी आहे, विनय आहे, नीता, आम्ही जुन्या टीममधले आहोत आणि हे तिघे नव्या दमाचे आहेत. हे सुटला सुटला माझ्या तावडीतून सुटला. सापडला असता तर त्याच्या कॅमेऱ्याची मी खांडोळी करून टाकली असती.
अरे मला कळत नाही, एका फोटोग्राफरनी तुझा तुझ्या बायकोवर फोटो काढला तर तुला एवढं रागवायला काय झालं?
अरे बाबा, संध्या बरोबरचा फोटो जर उषाने बघितला ना तर उषा माझा गळा कापेल रे, ह्या कानापासून त्या कानापर्यंत.
उषा?
हा,
आता ही काय भानगड आहे उषा?
भानगड वगैरे काय नाही, उषा ही सुद्धा माझी लग्नाचीच बायको आहे.
म्हणजे उषावर सुद्धा तू लग्न केलंय?
आता लग्नाची बायको म्हणजे लग्न नाही काय केलंय, काहीतरी विचारते.
पण हे झालं कसं?
<laughs> संध्याशी लग्न केल्यानंतर चार वर्षांनी मला उषा भेटली मेडिकल स्टोअरमध्ये.
कुठे?
काय झालं होतं, तिला एक औषध पाहिजे होतं. ती चार मेडिकल स्टोअर्स फिरून त्या मेडिकल स्टोअरमध्ये आली होती, पण तिच्या दुर्दैवानं ते औषध तिला तिथे मिळालंच नाही. माझ्या सुदैवानं ते माझ्याकडे होतं, मी ती तिला दिलं, ती खुश झाली.
दिलं ती खुश झाली, दिलं ती खुश झाली.
येस,
चल काहीतरी फेकत चल.
मी तुला सांगतोय, खुश झाली म्हणजे झाली, त्याच्यावर चर्चा नाही. हा, मग काय, तिने मला तिने मला मागणी घातली. मी विचार काय केला, मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेलं आहेस, एक लव्ह मॅरेज करून बघायला काय हरकत आहे.
हे पण हे सगळं जमवतोस कसं?
सोपं आहे, काय प्रश्न विचारतोय बघ.
टाइम टेबल बनवलंय.
मग शाळेची सवय मेंटेन केली मी.
आणि हे काय सकाळी सात उमेश टोसा,
सकाळी सात उमेश सोसा म्हणजे सकाळी सात वाजता उषा मेडिकल स्कूल सांताक्रूज म्हणजे उषा.
आणि शनिवार रविवारी काय करतोस?
एक शनिवार रविवार इकडे, एक शनिवार रविवार तिकडे. त्यावेळी दोघींनी असं वाटत असतं की मी वाशी, पनवेल, खोपोली इत्यादी भागात मेडिकल दौऱ्यावर आहे.
हे पण फार पळापळ होत असेल नाही तुझी?
स्कूटर उगाच घेतली काय? अरे दहा मिनिटात इकडून तिकडे, तिकडून इकडे, हाय काय नाही काय.
आणि दोन्हीकडचा खर्च?
दोन्ही बायकांना नोकरीला लावलेलं आहे, त्यामुळे दोन्हीकडचा घर खर्च त्याच करतात. उलट मला दोन्हीकडूनही पेट्रोल अलाउन्स भेटतो. पण काय झालं, उद्या हल्ली ना माझी फार धावपळ व्हायला लागले रे. म्हणून मी असा विचार करतोय की एखादा मदतनीस नेमावा.
अरे मदतनीस कशाला, मी आहे ना मी.
नको रे, उगाच तुला त्रास.
नाही म्हटलं जा ना, friend in need friend in in need.
नाही, तू नको.
बर नको तर नको.
अरे असं म्हणजे काय, हनुमान जसा रामाबरोबर होता तसा तू माझ्याबरोबर राहा. काय हसायला काय झालं रे?
राम एकपत्नी होता ना,
प्रश्न तो नाहीये, प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे. मला किती बोलायला होतोयस. मला आता उषाकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करणार आलं. दाराला आतून कडी लावून घ्या, दात तोडून तुझे. नाही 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 तोडणार.
मग मी नाही लावत जा.
ये
हा मग लावतो.
एकोणीसशे ब्याण्णव साली सा सात डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला या नाटकाचा आपण मुहूर्त केला होता आणि ते सलग अठराशे बावीस प्रयोग आपण लाईनीत केले होते. आणि त्यानंतर दोन हजार पाच नंतर दोन हजार पाचला हे नाटक थांबलं, बरोबर ना?
हो.
दोन हजार पाचला हे नाटक थांबलं आणि आज आता दोन हजार चोवीस आले, नवीन पिढी आलेली आहे. तुमच्यापैकी अनेक पत्रकारांनी ते नाटक बघितलेलं नाही आहे प्रत्यक्ष, त्यामुळे तुम्हाला पण एक वेगळी मेजवानी आहे आणि आमच्यासाठी पण मी, कारण आमचं ते आवडतंच नाटक आहे. आणि माझ्या बाबतीत बघायला गेलं तर माझं हे माझं ते पहिलं सुपरहिट नाटक. त्याच्या आधी ब्रह्मचारी होतं, मोरूची मावशी होतं, पाहुणा होतं, पण गेला माधव कुणीकडे म्हणजे त्या नाटकाच्या जोरावर मी नोकरी सोडली, इतकं ते जोरात चाललं होतं. आणि सुदैवाने पुढेसुद्धा वाटचाल तशीच चालू राहिली. तर गेला माधव कुणीकडे हे नाटक आम्ही परत लॉन्च करतो आहे. पंधरा जूनला वाशीला, दुपारी वाशीला त्याचा पहिला शुभारंभाचा प्रयोग होईल. एक जूनला एक जूनला तिकीट विक्रीचा शुभारंभ होईल ticketalay या ॲपवर. आणि आमच्या तालमी जोरात चालू आहेत. आता या हे त्रेसष्ट काय आहे असं बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला, तर त्रेसष्ट हे माझं वय आहे, त्यामुळे त्रेसष्ट प्रयोग असा त्याचा लिमिटेड स्पॅन ठेवलेला आहे. त्यामुळे कसं आहे, मी आत्ता आम्ही जेव्हा नाटक आता बोलायला लागलो तेव्हा आम्हालाच आश्चर्य वाटलं की किती बोलायचं या नाटकात. म्हणजे पहिलं पहिला अंक मी जेव्हा चक्री परवा आम्ही पहिला अंक केला तो सुद्धा आत्तासुद्धा पावणे दोन तासाचाच होतो आहे. पहिला अंकच पावणे दोन तासाचा आहे, म्हणजे नाटक जवळजवळ सव्वा तीन तीन सव्वा तीन तासाचं होणार ते.
आणि तशीच वेळ आली तर त्रेसष्टच्या इकडे किंवा तिकडे एखादा आकडा येऊ शकतो. <laughs> दोन हजार पाच साली जरी आम्ही हे बंद केलं होतं, पण एकही दिवस असा नाही केला की कोणी विचारलं नाही. म्हणजे प्रत्येकजण हे ते नाटक करा ना, ते नाटक करा ना. आम्ही खरंच लकी आहोत की अशी चांगली नाटकं करायला आम्हाला मिळाली. कधी तीन तीन प्रयोग केले दिवसाला, म्हणजे सोमवारी ऑड डेला वगैरे पण आम्ही तीन तीन प्रयोग ह्या नाटकाचे केलेले.
मग प्रशांत म्हणाले की आपल्याकडे अगं स्क्रिप्ट नाही आहे पण. मी म्हटलं बरं ठीक आहे बघते मी. तर मला इतका आनंद झाला की मी ऐंशी टक्के नाटक मी स्वतःहून, म्हणजे ते एवढं डोक्यामध्ये बसलेलं आहे नाटक. कारण ह्या नाटकात कसं झालं, आधी मी उषा करायचे, त्याच्यामुळे मला उषाचेही सगळे डायलॉग्स माहिती होते आणि संध्याचेही माहिती होते. म्हणून मी सगळं पूर्ण नाटक लिहून काढलं आणि I am so happy की मला ऐंशी टक्के मी माझ्या स्मरणशक्तीवर ते नाटक लिहून काढलेलं आहे.
पण सबनीस काकांनी जर नाटकाची वेणी इतकी घट्ट बांधलेली आहे, त्यामुळे पहिल्या अंकात काही मिस करून चालत नाही आणि दुसऱ्या अंकात मिस केलं तर त्या नाटकाला अर्थ राहत नाही. त्यामुळे त्याचा जो प्रवाह आहे तो तसाच ठेवायला लागतो. वाक्यांचे जोर, शब्दांचे जोर, रिॲक्शन्स, कॉमा, उद्गारवाचक चिन्ह, पूर्णविराम या सगळ्या गोष्टींचा सबनीस काकांनी इतका करेक्ट त्याचा वापर केलेला आहे. आणि आमचे दिग्दर्शक जे आज आपल्याबरोबर नाही आहेत, आपल्यात नाही आहेत, राजीव राजीव शिंदे, ते आपल्यात नाही आहेत.
शिंदे.
त्या राजीव शिंदेनी दिग्दर्शन, म्युझिक, सेट हे सगळं त्यांनी एका हाती केलं होतं आणि दुर्दैवानं ते आज आपल्याबरोबर नाही आहेत, पण त्यांनाही त्यांचंही आपण आठवण करायला पाहिजे. कलावैभव ज्यांच्या संस्थेतर्फे आम्ही हे नाटक केलं ते मोहन तोंडवळकर, त्यानंतर सखाराम भावे,
मोहन तोंडवळकर.
म्हात्रे.
सखाराम म्हात्रे, माधवी गोगटे. म्हणजे माधवी गोगटे आधी संध्या करायची, आता ही संध्या करते. तर माधवी गोगटे हे चार खंदे माणसं आमच्याबरोबर आज नाही आहेत, पण गेला माधव कुणीकडे हे नाटक मात्र आपल्याबरोबर आहे. तर शंभर टक्के पंधरा जूनला त्याचा शुभारंभाचा प्रयोग आहे. एक जूनला त्याचा तिकीट विक्री सुरू होईल ऑनलाईन तिकीट आलायवर. नाटक जेव्हा सुरू झालं ब्याण्णवला, त्यानंतर काही वर्षांनी हिचं पहिलं बाळंतपण होतं. तर ती आठव्या महिन्यापर्यंत काम करत होती. ओके, आठव्या महिन्यानंतर ती बाहेर गेली, तिच्या जागी दुसरी कोणतरी रिप्लेसमेंट झाली आणि पाच महिन्यांनी परत आली काम करायला. हे पहिलं बाळ. दुसऱ्या बाळंतपणात सेम, म्हणजे ही बाहेर फक्त जाऊन यायची, आलेच मी बाळंत होऊन असं करून ती पाच सहा महिने बाहेर जायची, परत यायची, असे दोन बाळंतपणे ती केली गेला माधववर.
मग आता तसा काही विचार नाही आहे ना पुढे.
अजिबात नाही.
एकदा आमचा शंभरावा प्रयोग होता, माझा होता, नाशिकवरून येत होतो आणि चिकार सगळे खुश होतो, शंभर प्रयोग झाले आणि फार थोड्या स्पॅनमध्ये शंभर झाले. म्हणजे एव-, प्रशांत एवढा बिझी असूनसुद्धा या नाटकाचे अक्षरशः तीन एक महिन्यात वगैरे शंभर प्रयोग झाले आणि सगळेच प्रयोग त्यावेळी हाऊसफुल. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, आम्ही प्रयोग सुरू केला, दुसरा प्रयोग आमचा, अ, अ, बिर्ला मातोश्रीला होता.
बिर्ला मातोश्री आठ डिसेंबर.
तुम्हाला खोटं वाटेल, तिसरी बेल द्यायची झाली तर लोक बोलले थांबा थांबा, थिएटरमध्ये कोणीच नाही आहे. अक्षरशः एकही माणूस नव्हता थिएटरमध्ये.
त्याचं कारण असं होतं की सहा दंगल झाली होती ना सहा डिसेंबर सात डिसेंबरला.
की दंगल सुरू झाली, ती सा ती दंगल बाबरी मशीद पडल्यानंतरची दंगल सुरू झाली आणि परत पाच मिनिटांनी अख्खं थिएटर भरलं, कारण लोक बाहेर जाऊन आले, पण आता जायला बाहेर कुठे चान्सच नाही, मग चला नाटक तरी बघूया, असं अक्षरशः म्हणजे दंगलीच्या काळात आम्ही प्रयोग केले हे सगळं. म्हणजे अक्षरशः दीनानाथला एकदा दुपारचा आमचा प्रयोग होता, आमचे प्रोड्युसर तोंडवळकर स्वतःची गाडी घेऊन आले, चला मी घेऊन जातो तुम्हाला गाडीतून. आणि बँड्राच्या इकडून जाताना अक्षरशः बंदुकी म्हणजे गोळ्यांचे वगैरे आवाज येत होते, लाठीचार्ज वगैरे, म्हणजे बेरामपाडा वगैरे त्या तिकडे, म्हणजे त्या आणि तो तोही प्रयोग आम्ही हाऊसफुल केला. म्हणजे असे प्रयोग केलेले आहेत. तर त्या शंभराव्या प्रयोगाच्या वेळी मध्येच गाडी थांबली एका धाब्यावर आणि सगळ्यांना असं आम्ही स्पीकर उतरवले आणि सगळे नाचलो होतो आणि आमच्याबरोबर बाकी जाणारे ट्रक थांबले, ते ड्रायव्हर पण नाचायला लागले होते. त्यांना काय ते कळलं नाही की नक्की काय झालंय, पण अश नाचो आहे म्हटल्यावर नाचो.
नाचो आहे म्हटल्यावर नाचो असं.
अशा अशा म्हणजे अनेक आठवणी आहेत. म्हणजे की
नाही, माझ्या आठवणीप्रमाणे रस्त्यावर आपण ते पहिल्यांदा नाचलो होतो.
हां.
<laughs>
<laughs>
अ, एका प्रयोगाला आम्ही अख्खं आमचं कुटुंब आलं होतं आणि माझा पाच वर्षाचा पुतण्या होता. तुमचा जो फेमस डायलॉग आहे हाय कायचा, तर तो पाच वर्षाचा मुलगा पण उठून नाही काय बोलला होता.
<laughs>
त्याच्यानंतर तुम्ही म्हणाला होता की हा माझ्या वळणावर जाणार आहे. <laughs> तो गेला नाही, पण त्या
तेव्हापासून तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवलं असेल.
तर त्या त्या डायलॉगचं किंवा त्या सुपरहिट डायलॉगचं काय वैशिष्ट्य होतं?
नाही नाही कसं झालं माहिती आहे का, तो अचानक आलेला डायलॉग आहे. म्हणजे काही काही वेळा असं होतं की कॉन्सन्ट्रेशन हललं ना किंवा खूप आपण घुसलो, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की येणाऱ्या हा हे ॲडिशन्स या लोकांच्या रिस्पॉन्सवर बऱ्याचशा अवलंबून असतात. तर माझ्यामते एक नव्वद पंच्याण्णव प्रयोगाला ते हाय काय नाही काय त्यावेळी ॲड झालं, खूप उशिरा ॲड झालं हाय काय नाही काय. आणि मग त्यानंतर तोही एक किस्सा आहे की सबनीस काकांपर्यंत ही गोष्ट पोचली की प्रशांत हे ॲडिशन घेतो आहे हाय काय नाही काय. मग एकदा दिनाच्या प्रयोगाला शेवटच्या लाईनीत बसून त्यांनी हळूच ते बघितलं. आणि नॉर्मली नाटकामध्ये म्हणजे आत्ता जे आहे ते साधारणपणे पाच ते सात वेळा मी हाय काय नाही हाय काय नाही काय म्हणायचो. पण शेवटी विनोदी करा कलाकार असल्यामुळे एक हावरेपणा असतो, खूप जास्त लाफ्टर्स मिळावेत हा हावरेपणा असतो. तर त्यांनी मला नंतर नाटक संपल्यानंतर आत येऊन सांगितलं की हे चांगलं आहे पण हे जपून वापर, म्हणजे तू उठलं उठसूट तू हाय काय नाही काय म्हणाल तर त्याची किंमत कमी होईल, तर त्या पंचची किंमत ठेव, त्यामुळे तू लिमिटेड घे, ते कुठे घे हे आता तूच ॲडिशन केलं त्यामुळे तूच ठरवू शकतोस. पण आज तू दहा वेळा घेत असशील किंवा पंधरा वेळा घेत असशील तर पाच ते सहा वेळाच घ्यायला पाहिजे, त्याच्यावर घेऊ नको, तर त्याची किंमत राहील, तर ते लोकांना पण आवडेल. आणि पूर्वी कसे बारा बारा पंधरा पंधरा दिवसाचे दौरे, मोठेच्या मोठे दौरे असायचे. म्हणजे आम्ही गोव्याला जाताना जाताना कोकणातून पाच सहा प्रयोग करून जायचे, गोव्यात चार पाच प्रयोग करायचे, येताना परत चार पाच करायचे.
त्यानंतर घरी गेल्यावर बायकोला सांगायचं थोडा वेळ जरा कॉट हलव, म्हणजे बसमध्ये बसल्यासारखं असल्यावरच मला झोप येते. म्हणजे हे नाटक सचिन तेंडुलकरनी तीनदा बघितलेलं आहे.
नाटक आहे. समजा मी म्हटलं मला चार दिवस प्रेमाचं करायचं, ते शहाण्णवचं नाटक आहे. तुमच्या पिढीने ते बघितलं का नाटक प्रत्यक्ष? नाही बघितलेलं, बरोबर की नाही? तर ही जी पिढी आहे या पिढीला फक्त तुम्ही व्हिडिओज बघा असं नाही होत ना. नाटक ही जिवंत जिवंत कला आहे, त्यामुळे ते नाटक हे प्रत्यक्ष येऊन एन्जॉय करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जुनी नाटकं करण्यात उलट मलाही तोच आनंद आहे, पुनर्प्रत्ययाचा माझ्यासाठी पण आनंद आहे. कारण आता मी समजा चार दिवस प्रेमाचे नाही म्हटलं तेही ते बाराशे प्रयोग झाले, बरोबर की नाही? आजही मोरूची मावशी भरतचं किती छान चालतं, बरोबर की नाही? हा पुनर्प्रत्ययाचा आनंद आहे. मी आणि मी नशिबाने की अत्रे साहेबांची जवळजवळ चार नाटकं मला करायला मिळाली. म्हणजे शब्द बोल आपल्याला बोलायला जे मिळतं न नट म्हणून चार नाटकं अत्रे साहेबांची, मतकरींची चार नाटकं करायला मिळाली. तर ही जुनी नाटकं व्हायला पाहिजेत आणि मी करणार आहे. म्हणजे छोट्या स्पॅनसाठी का होईना पण नवीन जनरेशनला बघता आली पाहिजेत, जे नाट्यरसिक आहेत. निखळ विनोद कर करत राहणं हे अतिशय अवघड काम आहे. सातत्याने करत राहणं हे खूप अवघड काम आहे आणि ही नाटकं हा निखळ विनोद निर्माण करणारी नाटकं आहेत, त्यामुळे ती नाटकं करणं गरजेचं आहे.
एवढ्यापासून ते एवढ्यापर्यंत सगळे एकत्र बसून एन्जॉय करू शकतात. ते नाटकाची म्हणजे कमाल आहे की
ते का गेला माधव कुणीकडे हे नाटकाचं नाव ऐकल्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटत होतं हे भक्तिरस नाटक आहे, भक्तिरसपूर्ण नाटक आहे.
हो, ॲक्चुअली.
शपथ सांगतो हा, हे भक्तिरसपूर्ण नाटक आहे असं आम्हाला वाटलं आणि प्रत्यक्ष बघितल्यानंतर कळलं की अरेच्चा, इतका इतका तो
कारण कलाकार पण तसे होते ना, त्यामुळे त्यांना तसं.
म्हणूनच त्यांनी प्रश्न विचारला, भक्तिरसाचं काय गाणं आहे का?
की अ, गंधर्वाचा प्रयोग होता आणि प्रशांतचा आवाज बसला होता, म्हणजे लिटरली आवाज फुटू शकत नव्हता. तर प्रशांतनी येऊन प्रेक्षकांना आणि हाऊसफुल प्रयोग की विनंती केली की आज मी नाही करू शकत आहे, तर तुम्ही म्हणजे तुमच्या तिकिटांचे पैसे तुम्ही घेऊन जाऊ शकता. एकही ऑडी ऑडियन्समधला एकही माणूस उठला नाही आणि म्हणाला की नाही, आम्ही तुमचा आवाज कसाही असू दे, आम्हाला हे नाटक बघायचंच आहे. सो म्हणजे
मग त्या त्यावेळी आपण काही लेपल माईक वगैरे हा विषय नव्हता.
नव्हता.
मी ही सा ही गोष्ट सांगते दोन हजार तीनची, मला आजही आठवतो तो प्रयोग.
हो.
तो एक प्रयोग आणि चिंचवडचा एक प्रयोग, हे माझ्या आयुष्यातले दोनच प्रयोग. चिंचवडचा एक प्रयोग कॅन्सल झाला आणि पार्ल्याचा एक प्रयोग, दोनच कॅन्सल झाले. माझे आज तेरा हजार नऊशे आठ प्रयोग झालेले आहेत, बारा हजार दोन नऊशे आठ. या संपूर्ण करिअरमध्ये प्लॅन करिअरमध्ये माझे दोन प्रयोग कॅन्सल झाले. एक चिंचवडचा प्रयोग कॅन्सल झाला आणि दीनानाथचा लिकुरे उदंड झाली कॅन्सल झाला. पण त्यावेळी लेपल माईक नव्हते, त्यावेळी लेपल माईक शोधायला लागला होता त्यावेळी. मग म्हटलं आपण लेपल माईक, मग बरं शेवटी रंगभूमीची कृपा कशी असते माहिती आहे का, नाटक सुरू झाल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांनी अर्ध्या तासांनी आवाज माझा सुटला.
हम्म.
पण त्या क्षणाला दडपण येतं ना, अशा आवाजात मी नाटक कसं करणार. आणि ह्याच आवाजात मी अनाऊन्स केलं होतं की माझा आवाज बसला आहे, मी नाटक आजचा प्रयोग करू शकत नाही, कृपया आपल्या तिकिटाचे पैसे परत करून जावेत, मी तुमची नम्र क्षमा मागतो.
हो.
ते म्हणाले नाही नाही तुम्ही सुरू करा, नंतर आपण बघू. मग मी म्हटलं ठीक आहे. मग पहिला अंक मी करतो. पहिल्या अंकात जर तुम्हाला असं वाटलं की प्रशांतचं अति होतं आहे किंवा मला असं मला वाटलं की माझं अति होतं आहे, तर आपण एक पैसे तिकीट परत घेऊन जाऊ, काहीच प्रश्न नाही. मग पहिला अंक सुरू केला मी, पहिला अंक सुरू केला, अर्ध्या तासानंतर माझा आवाज सुटला आणि तो सुटला तो सुटलाच.
जेव्हा त्यांच्याशी पहिल्यांदा बोलले की येस सर, मी करते, मी रेडी आहे. छोटासाच छोटासाच रोल आहे, पण म्हटलं सर मला काहीच, मला काम करायचं आहे, तुमच्याबरोबर काम करायचं आहे आणि मला या नाटकात काम करायचं आहे, असं हो म्हणून मी आले पुढे. सो ह्या नाटकात मला त्या मॉडेलची भूमिका करायला मिळणं म्हणजे मी खूप हॅप्पी आहे. आणि इतके प्रयोग त्यांनी केलेत, एवढं मोठं गाजलेलं नाटक आहे आणि त्याचा छोटासा भाग मला व्हायला मिळत आहे. सो मी खूप हॅप्पी आहे त्यासाठी.
त्याला पहिल्यांदा सरांनी मला मेसेज केलेला, हॅलो मी Prashant Damle. त्याच्या पुढे मी काहीच वाचलं नाही. <laughs> मी किती वेळ असंच बघत होते की मला असं वाटलं की कसं झालं हे. हा.
नाटकामध्ये एक डायलॉग आहे की माझं लग्न एकोणीसशे एक्क्याण्णव साली झालंय. तर ती मला म्हणाली की नीताताई मी हे कसं बोलू, माझं लग्न माझा जन्मच एकोणीसशे नव्वद साली झालाय आणि माझं लग्न एक्क्याण्णव साली आहे.
आणि सुरुवातीला आम्ही ऑनलाईन तालमी करत होतो, वाचन करत होतो, तर त्यावेळेला कदाचित सरांना लक्षात आलं नसेल. ज्यावेळेला त्यांनी मला पहिल्यांदा बघितलं तालमी, त्यांचं त्यांचं झालं की तू आता मोठी कशी दिसणार, तुला कसं मोठं दाखवायचं. आणि मला ना सर धाकधूक सुरू झालेली, मला असं वाटलेलं की आता सर मला रिप्लेस करणार. मी अनिता ताईला म्हटलं पण, आणि मग मला वाटलं की अरे आता माझी गेली संधी आता.
तिने त्या दिवशी येस गाडीतून जात.
आणि मी म्हणजे ह्याच्यापेक्षा नाराज मी झालेच नसते आयुष्यात, पण सरांनी तसं नाही केलं. <laughs>
या नाटकात मी धनाजी घोरपडे आणि संताजी जाधव या दोन भूमिकेत आहे. याआधी मी प्रशांत सरांसोबत एका लग्नाची पुढची गोष्ट आणि सारखं काहीतरी होतंय या नाटकात आहे. आणि ऑलरेडी अठराशे बावीस प्रयोग झाले, त्यामुळे एक वेगळी जबाबदारी आहे आणि मजा पण येते. विनय सर आहेत, प्रशांत सर आहेत, धमाल येते.